श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Shree Krupa या चॅनलमध्ये श्रींच्या सर्व भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी भक्तांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे स्वामींचे देवी रूप. स्वामींचे फोटो नेहमीच देवी रूपात का असतात? त्यांना देवी रूपात का पूजले जाते? त्यांनी कोणत्या देवीचे रूप धारण केलेत? असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले असतात. आपण नेहमीच स्वामींना देवीच्या रूपात बघतो. स्वामी केवळ एक संतच नाहीत, तर ते देवीचे रूप देखील आहेत असे सर्वच भक्त मानतात. परंतु असे का? काय आहे त्यामागची कथा? काय आहेत त्यामागचे रहस्य? अशा या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घ्यायची आहेत. आणि हे माहिती असणे खूप आवश्यक आहे, कारण ज्या स्वामींची आपण भक्ती करतो, ज्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी आहे, त्यांच्याविषयी संपूर्ण माहिती असणे खूप आवश्यक आहे. चला तर मग जाणून घेऊया स्वामींनी कोणत्या देवीचे रूप घेतले, त्यांना आपण देवीच्या रूपात का पूजतो, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेऊया. स्वामी भक्तांनो, आता थोडक्यात सांगायचे झाले तर स्वामी समर्थ हे आपले गुरु आहेत आणि गुरूंना आपण नेहमीच गुरु माऊली म्हणतो. माऊली म्हणजे काय, तर आई. आणि ज्याप्रमाणे आई आपल्या मुलांचे रक्षण करते, त्याचप्रमाणे स्वामींनी आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी नेहमीच वेगवेगळ्या देवीचे रूप धारण केले. स्वामींच्या देवी रूपात पूजल्या जाणाऱ्या अनेक कथा आहेत, त्यातूनच त्यांचे देवीशी जे नाते आहे ते स्पष्ट होते. तर काय आहेत त्या कथा, आपण अगदी थोडक्यात जाणून घेऊया. स्वामींना अन्नपूर्णा देवीच्या नावाने देखील पूजले जातात. आता काय आहे त्यामागची कथा, तर हे मी फक्त तुम्हाला एक दोन वाक्यात सांगते. एकदा स्वामींना भक्तांना अन्नदान करायचे होते, तेव्हा त्यांनी अन्नपूर्णा देवीचे रूप धारण केले आणि आपल्या भक्तांना अन्नदान केले, त्यांच्या अडचणी सोडवल्या, त्यांची भूक शांत केली. तेव्हापासून स्वामींना अन्नपूर्णा देवीचे रूप मानले जाते. तसेच स्वामींना कल्याणकारी देवता देखील म्हणतात. स्वामी हे सर्व जीवांमध्ये ऊर्जा आणि प्राण म्हणून वापरतात, म्हणूनच स्वामींना कल्याणकारी देवताचे स्वरूप मानले जातात. जेव्हा स्वामींचे भक्त संकटात असायचे तेव्हा त्यांची भीती घालवण्यासाठी, भक्तांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वामी नेहमी देवीच्या रूपात येत. जसे की महालक्ष्मी रूप. स्वामींना महालक्ष्मीच्या रूपात देखील पाहिले जाते, जे संपत्ती, समृद्धी, सुख आणि शांततेचे प्रतीक आहे. स्वामींना सरस्वतीचे रूप देखील मानले जाते, कारण त्यांच्या कृपेने भक्तांना ज्ञान आणि बुद्धी मिळते. त्याचप्रमाणे दुर्गामातेच्या रूपातही त्यांना पाहिले जाते, जे शक्ती, धैर्य आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. थोडक्यात काय, तर स्वामी अखंड मंडलाकार आहेत.
नवरात्रीच्या काळात समर्थांना देवीच्या रूपात पूजणे विशेष फलदायी मानले जाते. इतकेच काय तर स्वामींना भगवान दत्तात्रयाचे तिसरे अवतार मानले जातात. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे स्वरूप आहे. त्यामुळे देवी आणि दत्तात्रय यांचे अतूट नाते आहे. थोडक्यात काय तर स्वामी अखंड मंडलाकार आहेत, ते सर्वव्यापी आहेत. स्वामी भक्तांनो, ज्याप्रमाणे आई आपल्या मुलांचे रक्षण करते त्याचप्रमाणे स्वामींनी वेगवेगळे रूप धारण करून आपल्या भक्तांचे रक्षण केले. कधी दुर्गा माता बनून तर कधी देवी सरस्वती बनून, कधी महालक्ष्मी तर कधी अन्नपूर्णा देवीचे रूप घेऊन त्यांनी प्रत्येक वेळी आपल्या भक्तांचे रक्षण केले. म्हणूनच स्वामी सर्वव्यापी स्वरूपाचे प्रतीक आहे. भक्तांच्या कल्याणासाठी त्यांनी अनेक लीला केल्या. अनेक भक्तांना ते देवीच्या रूपात दिसले. म्हणूनच स्वामींना देवी रूपात दाखवले जाते. गुरुला आपण नेहमीच गुरुमाऊली म्हणतो, कारण गुरु आणि शिष्याचं नातं हे आई आणि मुलाप्रमाणे असतं. तर स्वामी भक्तांनो, तुमच्या लक्षात आलेच असणार की स्वामी समर्थांनी वेळोवेळी आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी, कल्याणासाठी नेहमी वेगवेगळ्या देवीचे रूप धारण केले. ते नेहमी आपल्या भक्तांसाठी आईप्रमाणे पाठीशी उभे राहिले. त्यामुळे स्वामींना देवी रूपात पाहणे ही एक आध्यात्मिक आणि श्रद्धेची बाब आहे. तर स्वामी भक्तांनो, यावरून एकच लक्षात येते की स्वामींनी आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी नेहमी देवीचे वेगवेगळे रूप धारण केले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणून भक्तांची भीती घालवली आणि म्हणूनच स्वामींना गुरुमाऊली म्हणतात आणि त्यांना देवीच्या रूपात पूजले जातात. म्हणूनच त्यांचे खूप सर्व फोटो आपण देवीच्या रूपात बघतो. आशा करते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून प्रश्नांची उत्तरे नक्कीच भेटली असणार. अशीच माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.